नाही? ते खोटं बोलते सगळ्या गावाला माहिती. त्याच्यामुळं बॉडीतले एक मेंबर आलेले होते आपले चंद्रकांत गुरुजी, त्यांच्यासमोर बाबा काय काय बोललेले आहेत. बरं ठीक आहे, आता तुमचा निर्णय तुम्हाला सलाम आहे माझा. तुम्ही तिघही नको म्हणतायत, तुमच्या मताला मी सहमत आहे. पण आता तीन वर्ष आणलं, आज मी तीन वर्ष तागायत कुठल्याही पत्रिकेला बघा तुम्ही केशव महाराज गीते सासुरेकर म्हणून लावलेलं आहे.
नाव नाही.
आता मला सांगा, जसं पहिला केशव महाराज गेला त्याच्यावर लोक भरपूर थुकले, मी ऐकलंय बरं का, भरपूर थुकले.
हो.
त्याला राहायचंच नव्हतं, त्याला बायकोच करायची होती, तो पळूनच गेला.
काय बी
तो गेला ह्यांच्या त्रासानं पळून, तो आज बी रडतोय, त्यांचा बादशाह आहे, तो काय लांबचा नाही आहे, ऐका, तो काय लांबचा नाही.
हा,
आणि मी आज तुम्ही हे जे निर्णय घ्या, बोलू नका, कुणीच बोलू नका,
त्यांना काय आता बोलवून घेऊ दहा मिनिटात.
मध्ये बोल नका रे.
ऐका, तुम्ही कुणीही सांगायचं की माझी तागायत इथं काय चूक आहे अर्ज सोडता, आणि अर्जापर्यंत ह्यांनी घातलंय. मी जर पहिल्या दिवशी इथं आल्यास अर्ज दिला असता तर माहीत का महामूर्ख मी असतो. मी तीन वर्षानंतर अर्ज दिलाय.
कशाला राहिला?
का दिलाय? की मला म्हणत होते तू मा-, आमच्या सहमतानं राह. मी सहमतानं राहिलो नाही, मी गावाचं नुकसान केलं नाही, मी प्रत्येक गोष्ट गावाच्या समोर आणली, प्रत्येक गोष्ट मी झटलोय, मी लढलोय, सगळ्यांना माहिती आहे.
हा, हे राहिले नाही साहेब.
आज माझ-, मला ज्यांनी भाकरी घातल्या, मी म्हणलं ना सगळ्याच्या माझ्यावर ऋण येतं, ज्यांनी ज्यांनी भाकरी घातल्या ते लोक आज माझ्या विरोधात आहेत. मी सांगा काय चूक केली आहे? माझी एक चूक दाखवा, मी तुम्हाला काहीच म्हणत नाही. मी इथून जातो, एका सेकंदात जातो माझ्या बापाला घेऊन, मला काय नकोय तुमचं. हे बघा, मी शिकलोय, मी शिकून तुमच्याकडे आलोय.
गोष्टी देऊ.
मला कुणीही सांगा, आज मला सुद्धा बोलतात, माझ्या विरोधात बोलतात. मला जर गावापासून ही सगळं लपवायचं असतं तर मी ह्यांच्या संगनमतानं राहिलो असतो. हे माझ्या देखत आता ज्या सेवा करतात त्या कृष्णा आत्याला विचारायचं, हे आल्यास ह्यांचे लेकरं आल्याच्या नंतर हे बाबा पैसे देतात का नाही विचारा. आणि आज तागायत ह्यांना विचारा आणि बाबाला जाऊन विचारा. मला तीन वर्षात फक्त ह्यांनी एकवीस हजार रुपये दिलेले इथं, तेवढी एकवीस हजाराची नोंद ह्यांच्याकडे असेल. या तीन वर्षात दुसरं मला काहीच दिलेलं नाही ह्यांनी. मला फक्त गावानं डोक्यावर घेतलं आणि गावाच्या प्रेमामुळे मी तीन वर्ष त्रास काढलाय. मग आज सांगायत, मला सांगा, तुम्ही निर्णय घ्या, तुमच्या निर्णयाला म्हणलं ना माझा सलाम आहे, पण मी इथून तोंड आता कसं दाखवून न्यायचं सांगा मला. उद्या मला तिकडं लोक गेल्यास काय म्हणणार आहेत, हे सासुऱ्यात काहीतरी कुटाणं करून आलाय. आणि इथून गेलेले लोक काय म्हणणार आहेत, आम्हाला माहिती होतं रे ते राहत नाहीये म्हणून. मग मला सांगा, मी आज ही नरकाची जिंदगी कशी जगायची? त्याच्यावर तोडगा काढा. तुमच्या निर्णयाला माझा सलाम आहे. मी म्हणत नाही की तुम्ही मला ठेवाच, ठेवा म्हणणं माझं म्हणणंच नाही आहे.
जगायचंय कशाला?
नाहीतर माझा ज्या आठ तारखेला आत्मदहनाचा इशारा आहे, हे बघा इथं नाही तुम्ही करू दिलं तर मी सासुऱ्याच्या शिवाच्या बाहेर जाऊन करणार, ज्याचं पाप त्याला भोगावं लागेल. रामकृष्ण हरी ह्याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही.
एक वतनी वागणारा त्रास होतो, दुई तोंडी मांडोळाला लाज असली तर होणार नाही.
अण्णा, चला, केजला जायचं ना आपल्याला.
बाकी काय विषय? हा, काय विषय नाही डायरेक्ट पोलीस स्टेशनला चला
हे दुई तोंडी मांडोळ ह्यांना काय लाज आहे?
चला, काही नाही, कुणाचं काय.
सगळे. चला.
साहेब, मी मी बाबांनी जाऊ दे मला.
द्या इकडे चावी.
आता काका तुम्ही बोलायचं नाही, अजिबात काही बोलायचं नाही.
इथंच आहे चावी, एक
सगळ्या गावाचा मी दोषी ना, मी दोषी ना, सगळ्याला मी दोषी दिसते ना. मला आधी हे धरायचा.
हो या.
हा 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 मग मग आता बोलत नाही.
हा, रा हा, रा आमचं काय म्हणणं नाही.
आता पोलीस स्टेशनला जायचं, त्यांना तिथं बसूनच रेकॉर्ड घ्यायचं. आता इथं त्यांना किली उघडत नव्हती ना, तिथून उघडन. आता तिथून उघडन त्याची किली. हा, अजिबात गावातली गावात कुणी भांडणं करायची नाहीत, अजिबात कुणी कुणाला बोलायचं नाही, काढता पाय करायचा नाही, निघायचं नाही सोबत. नाही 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 कुणाला मी त्या म्हातारी येऊन काही राहिलं नाही, म्हातारी काही इथं खात नाही.
नाही नाही राहिलंय.
बरं जरी राहिलं तर मी ह्याला सोडित नाही.
तुम्ही माझ्यासोबत चला.
नेतो म्हणतो मी, घेऊन जा. कुठे गाडी आहे का?
मी मला कुणा सोड, मी फक्त मी फक्त सुशेनला धरणार.
तुम्ही माझ्यासोबत चला की. हो ना, मी तुम्ही ती
सुशेन उर्फ बापू, हे बापू ह्या गावचे चोर आहेत, त्यांची मला चोरी मी धरून चालले तिथं. हा, मी चोरी धरून चालले.
जावा ना मग, जावा.
हा, माझ्या गावाने माझ्या काय ऑप्शन घ्यायचं ते घ्या.
अय पप्पू, म्हातारीला सोडून आल्यावर पुन्हा घेऊन जाताल ना.
हा, नाही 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 म्हातारी, अहो म्हातारी शंभर वर्ष राहील तेव्हा काय नाही झालं, राहू दे ना आजच्या दिवस. काय बिघडायले, काय बिघडायले? मग तुम्ही तुम्ही सोडा, मी याला सोडणार नाही.
गावाचा निर्णय काय झालाय?
अहो ह्यांचं नाही का- ह्याचा ह्याला कशामुळे सोडायचं नाही?
हा, त्याच्या हातात रेकॉर्ड आहे सगळं.
कशामुळे सोडायचं नाही ह्यांना? काय काय रेकॉर्ड द्यायचं झा- झालं ना रविवारी? चला, रविवारी घ्यायचं झालं की नाही?
काच मला रविवारी बिवार काय ऐकत नाही मी.
रविवारी नाही जा- चला, हे मिटून द्यायचं नाही. चला चला, ह्यांना मिटून द्यायचं नाही, ह्यांनाच मिटून द्यायचं नाही.
नाही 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 मिठू द्यायचं.
चला, जरा काय असेल ते बसा त्याला घेऊन.
हो बसतो.
नाही, राजीनामा द्यायचा नाही होतं, पण काहीच करायचं नाही.
नाही नाही नका देऊ, नका देऊ, नका देऊ, नका देऊ.
ह्यांना नाही जमत सरळ.
हो नाही, हो हो
नाही जमत. घ्या राजीनामा त्याला न्या.
बरं बरं बरं, नेतो नेतो.
बसा गाडीत.
रत्ने वाचून तू वाचतो.
जाहिराती पुरतं मला तर जाहिरातीचं छापायचं, बाकीचं काय?
नाही नाही, एवढं खोटं बोलणारा माणूस आणि तुम्ही हे जे परगावची माणसं येऊन या गावात हे असं बोलता म्हणजे तुमचे इतकी चूक, किती चूक. आता एवढी मोठी पब्लिक आहे या गावामध्ये, तुम्ही संचलन करतात आणि ही काय येडझवीत काय आईला जन्माले नाहीत काय ही माणसे? हे कोणाच्या जीवावर तुम्ही करत होता आणि तुम्ही कोणाच्या जीवावर मोठं झाला? अरे मी त्या घरातला आहे, मी त्या घरातला आहे आणि आमच्या नादी लागणं म्हणजे एवढंही सोपं नाही. तुम्हाला शेवटी तुमचा त्रासाचं त्या इज्जतीची बेइज्जत झाली ना म्हातारपणी माणसाची. काय मत आहे तुमचं? अरे काय मत आहे याच्यावर?
ह्यांच्या नाही नाही ह्यांच्यामुळेच झाली बाबाची इज्जत, ह्यांच्यामुळेच गेली.
हा, त्या घरातला आहे मी, त्या घरातला आहे. दुसरं असं कोणी बोल आणि मला कोणाला जरा काय बर कुठं बी जर असं मी ह्या माणसाला जर बोललो तुम कुणाला केजला इथून मी गाडीवर जाऊ शकत नाही, रस्त्यात ऍक्सिडेंट होऊ शकतो, पण संतच नाही म्हणून तसं होऊ शकत नाही.
ऐका सुशेनराव, एक एक गुरुजी,
या डोक्यातला आहे संत कोण असत? अरे भिंतीवर बसला आज्ञा देतो भिंतच चालते. अरे काय खेळ चाललाय ह्यो?
थांबा,
आम्हाला लय त्रास दिला ह्या माणसाने, एवढा त्रास दिला विचारायची सोय नाही. आणि आम्हाला ही गावातली सुद्धा
बोलू द्या ना, हो द्या ना, होऊ द्या इथं.
बोल मी शिवते भांडण नाही माझं कुणाशी.
आवा कोणी हो द्या, कोणाला काय व्हायचं ते.
होय, सगळं बरोबर आहे.
एक मिनिट एक मिनिट गुरुजी, आज एवढे तुम्हाला आम्ही एक शब्द कधी आडवा बोललोत का?
हो गुरुजी,
एक आमच्या घर घर बाया पोर सुद्धा बाया पोर सुद्धा आमची मुलं बाळ तुम्हाला कधी बोलली का? तुमचं भांडण झालं असेल कोणाबरोबर, आमचं कधीच नाही, कधीच झालं नाही.
गुरुजी,
आणि आम्हाला एवढा त्रास.
एक एक एकच मिनिट, एक थांबा थांबा ना, तुम्ही तुम्ही थांबा ना. सुशेनराव, एक मिनिट एक मिनिट. सुशेनराव, हे माहोल पहा आणि माहोल पाहून वागा. गावाच्या पुढं राव काही करीत नसतो हे समजून घ्या. तुम्ही शिक्षक आहात आणि जर पुढच्या वाटाला जाल ना, तुम्ही कणगीतलं काढून रस्त्याला मोजतात, पण रस्त्याला लागले तुम्हाला मोजायला यायचं नाही, म्हणून तुम्ही शहाणी माणसं आहे. आणि समोरच काय प्रकरण झाले ते ती बघा. तिसरं प्रकरण होऊ देऊ नका. आलं का लक्षात? तुमच्या जन्माला जाणारी इस्टेट नाही. जे गाव म्हणतंय त्या गावासारखं वागा आणि तुम्ही सुद्धा आमच्यात मिश्रित राहा. आलं का लक्षात? पहिलं जसं होतात ना त्या पद्धतीनं राज्य आहे ते पूर्ण देऊन टाका. का आहे ते तुमच्या जन्माला जाणार नाही. आलं का लक्षामध्ये? तुम्हाला विनंती आहे, आमच्या शब्दाला मान द्या. दहा वेळेस बैठका झाल्या असतील तुमच्या, पण आजची बैठक मोडू नका.
बरं, दहा बैठका झाल्या, त्याच्यामधून काय फलित काय झालं?
नाही झालं.
हा?
बोल बोलू द्या त्यांना, ते बोलते बरोबर आहे ते.
हो, एक
हा, बोलू द्या त्यांना जरा, थांबा.
नाही असं उगाच बडबड ति- तिसरंच काहीतरी बोलून वाढवा वाढवी करू नका.
नाही नाही, प्रेम जितकं किती ठेवलंय.
काय चाललंय, काय व्हायला लागलंय आपल्या बीड जिल्ह्यामध्ये ते तुम्ही ध्यानात आणा.
त्यांना काहीच देणं घेणं नाही महाराज.
नाही असं कसं देणं घेणं नाही?
एक वर्ष एक वर्ष ऐका, ह्या घटने साक्षीदार आहेत आम्ही.
नाही नाही, हो हो, बरोबर आहे.
ह्यांच्या पाया पडून अंधारात मिटवा, बाबाच्या वयाचा विचार करा. बाबानं साठ वर्ष तपश्चर्या केली गावात.
हा.
अहो ह्यांना रतन बाबा उद्या मेले तर ह्यांना देणं घेणं नाही. ह्यांना फक्त पाहिजे माल,
हा,
पैसा पाहिजे, पैसा.
माल पाहिजे.
हो कबूल आहे,
काय पन्नास वर्ष संस्थाने अजून तोट्यात दाखवतात.
पण मग मी तेच सांगितलं ना, तुमच्या जन्माला जाणार नाही इस्टेट देणार आहे तो तुम्हाला
काय
हा, जन्माला अजिबात जाणार नाही.
लाख लाख दोन दोन लाख रुपये बाया माणसांनी कष्ट करून दिलेत.
का जाणार नाही? समजा तुमचा मुलगा नोकरीला लागलाय, दिले वीस हजार.
काय?
असं हे जे
आंध्र फाट्यावर दोन वेळेस तीन वेळेस पाया
त्या म्हाताऱ्याची बी इज्जत जाऊ देऊ नका आणि तुमची इज्जत
पुन्हा बायानं रोजगार केलाय, दिले पाचशे,
पडलो ना तीन वेळेस पाया,
जाऊ देऊ नका. सोडून दे.
हे आता इज्जत जाईल.
अंधारात तीन वेळेस पाया पडलोय.
हो,
इथं दोन्ही
हे लाटायला
त्या माणसाला
देवाच्या मध्ये तुमच्या
त्या माणसाला तुम्ही बोलून आणलंय, आम्ही काय गावाला आणायला गेलो नव्हतो. त्याच्या स्वाधीन केलं जे आहे ते रतन महाराज म्हणून त्या माणसाच्या
रतन बाबा त्रास तुमच्यामुळे. बाबामुळे. लक्षात घ्या, रतन बाबाची उतारवयात इज्जत तुमच्यामुळे चालली.
हेच शब्द होते का दुसरं काय होतं?
काय आमच्या गावाची बदनामी तुमच्यामुळे व्हायला लागली.
काय नाही. ऐ- ऐकून घ्या.
ऐका ऐका त्याचं सरपंच, ऐका त्याचं काय म्हणतात.
काय?
ऐकून घ्या, मला बाबाचा आदेश प्रमाणे गुरुचा जे ते जे म्हणतील त्याच्यापेक्षा वेगळी गोष्ट कुठलीच केली नाही मी.
हा बोला बोला.
ते जे म्हणले प्रत्येक गोष्ट ऐकली. आता बी तुम्ही सगळे जे निर्णय देताल ते मान्य आहे, त्याच्या पुढे जाणार नाही, काय विषय नाही.
चालेल.
नाही, आता विषय ऐका ना.
थांब थांब पप्पू. आता तुम्ही काय म्हणलात, बाबाचा शब्द तुम्हाला प्रमाण आहे.
हो.
हा? मग आमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. तुम्ही अं, किती त्रास दिला आम्हाला?
आ, ते त्रासाचं नाही काढावं आता.
थांबा थांबा.
नको नको, तालावर येत असलं तर येऊ दे ना.
आता आताच आताच एक तास झालं तुम्हाला रेकॉर्ड मागितले, गावानं मागितले, का दिलं नाही तुम्ही?
महागल नाही उपराव असं माझं मत आहे.
त्यांच्याकडून घ्यावं लागेल का नाही? त्यांच्याकडून द्यावं लागेल.
सचिव तुम्ही, बापू सचिव तुम्ही आणि
तुम्ही बापू बापू तुम्ही जर धोक्यात येत असाल तर तुम्ही चावी घेणं.
ट्रस्टचं प्रत्येक लेटर हे खर्ड्याच्या वाडीच्या पत्त्यावर येतो.
तुमच्या जर तुम्ही धोक्यात येत असाल तर तुम्ही चावी घेणं. एकटे बाबा एकटे काही पाचशे माणूस एकटे, सांगा मला तुम्ही.
प्रत्येक लेटर हे खर्ड्याच्या वाडीच्या तुमच्या पत्त्यावर येतं, त्याच्यामुळे रेकॉर्ड तुमच्याकडे आहे, इथं काही सुद्धा नाही.
हा.
तुम्ही नका राव बाबा.
तुम्ही नका हे करू, अंत पाहू नका गावाचा.
ह्याच्यात बाबाचं नुकसान होणार नाही, तुमच्या तिघा भावाचं नुकसान होणार. रेकावडी सांगते मी.
काय होतंय,
तुमच्या तिघा भावाचं, बाबाचं काहीच नुकसान होणार नाही.
उतारवयात त्यांना त्रास नाही, तुम्हाला
हा. तुम्ही बाबाला शंभर वर्षाला ब्लॅकमेल करून तुम्ही सगळी प्रॉपर्टी हडप केली, मी आज बोलते. तुम्ही सगळी प्रॉपर्टी हडप केली, मी बोलते आज. बाबाला ब्लॅकमेल केलं, ह्या वयात बाबाचं डोकं चालत नाही. हा, हे तुम्ही हुशार डोक्यानं तीन माणसानं बाबाला गोत्यात आणले आणि आमचं गाव तुम्ही एवढं कसनीला लावलंय.
ह्याचा जीव चालले बाबा सोडील का?
हा.
कुणी केली?
कशाचं सोडील?
केली का त्यांनी केली?
बाबाने केली का
तुम्ही का कोण आहेत? तुम्ही पहिल्यापासून सचिव आहेत ना?
नाही.
ना कधीपासून आहेत? अठरा अठरा पासून आहेत का? हा?
दोन्ही गाड्या बाबाच तुमच्या नावा केल्या.
आणि
बाबा कर म्हणले का?
बाबाचा आदेश असेल परवाना.
बरं, जे आळंदीचा मठ जवानी दिला तो तुम्ही
मला ती पन्नास हजार रुपये खर्चून दुसऱ्याच्या नावाने केली. आता ह्याचं ह्यानं जगायचं कशावर? त्याच्यामुळे मी म्हणलं वा तू काय करायचं कर.
हा, ह्यांना महाराजाला सगळं ह्यांना घेऊन जा.
ऐकू हा? किती महाराज बदलायचे?
हे येड्याचं स्वांग घेऊन भांडणं लावायला ग- मध्ये बसून काय होत होतं तिथं उतरायला? तर खरड्याच्या वडील जाया पळ कळत आणि इथं बसाय काय झालं माणसं आहेत? हा, मला उतरायला कोण येतोय? आणि ह्याच्यापेक्षा कुठल्या आणायचा मंत्री एखादा?
शूटिंग चालू आहे.
बैठक नाही आपली, आपला निर्णय झालेला आहे गावाचा. हा, रविवारी कोणी मठाला त्या वास्तूला कुलप घालले, आपला कार्यक्रम संपला. त्याची यांना काय करायचं असेल ते करू द्या. बास करा म्हणावं नाटक आता हे लय झालं. नाही नाही, हे काय काय बोलू द्या. अरे गावापेक्षा मोठा झाला काय माणूस? गाव हानी ते म्हणू कशाला. हो, तुम्हाला माहित आहे. त्याला बोल म्हणून जा, आम्हाला जायचंय. बसलेल माणूस तरी.
अहो, समाजात पोलीसची गाडी येऊ दे. पुन्हा म्हणजे त्या गाडीला पाहिलं पळाले फोन केले. मग आपली काय पन्नास वर्षाची पोलीस होती गावात. ते पुन्हा म्हणजे गाडीला पाहिलं पळाले, मी पोलीस स्टेशनला फोन केला.
ते हाणायलेत ते बघायचंय का?
ते पुन्हा ते आजचा दिवस लगेच हे होतोय.
फोन करतो.
जमलात मग जमल्यासाठी का काकासाठी जमलात काय जमलात काय ते सांगितलं ना त्यांना.
काय कुणाला बोलायचंय ते बोला, मी शूटिंग करणार. ते काही असू, लोकशाहीच्या प्रतिनिधी म्हणून मी गावात तंटा होऊ देणार नाही. मला तंटा झालेला लबाड बोलतेत, लबाड बोलते त्याचं मी सगळ्याच शूटिंग काढून घेणार. माझ्याविषयी कुणाला काही बोलू वाटत असलं तरी बोलू शकतात, बोला. हो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.